ग्रामविकास तथा पर्यटन व पंचायत राज मंत्री तथा या राज्याचे संकटमोचक आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा हा वाढदिवस आहे. तो वाढदिवस आपण जे वरणगावमधील सर्व जे नागरिक आहे, त्या नागरिकांच्या, जे रुग्ण आहे, त्या रुग्णांच्या सेवेसाठी रुग्ण तपासणीचं शिबिर इथे आपण गोदावरी फाउंडेशनच्या माध्यमातून इथे आयोजित केलेलं आहे. त्या माध्यमातून व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे शिबिराचं आपण इथे आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित doctor Harsh, MD medicine, doctor Seher, general surgeon, doctor Sumit, अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर अश्पिया, नेत्ररोग तज्ज्ञ, जान्हवी वाघ, परिचारिका, श्रुती मोरे, निलेश्वरी वाघ, भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ माळी, कामगार नेते आणि आमचे मोठे बंधू आदरणीय मिलिंद भाऊ मेळे उपस्थित, आपले वरणगाव वैद्यकीय अधिकारी, वरणगाव वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अहिरे व त्यांचा संपूर्ण पूर्ण आपलं ग्रामीण रुग्णालयाचा स्टाफ. आपण म्हणतोय की आज जिथे गजानन भाऊ वंजारी, जिथे ज्या राज्यावर असेल किंवा परराज्यात असेल, जिथे जिथे संकट येईल तिथे संकटामध्ये धावून जाणारा कोणतं व्यक्तिमत्व असेल राजकारणामधलं, तर ते आदरणीय गिरीश भाऊ महाजन हे आपलं व्यक्तिमत्व आहे. आणि कोणतंही संकट असो, त्या संकटात मग ते पुराचं संकट असो, वैद्यकीय संकट असो, जे जे संकट असेल त्या संकटात प्राधान्यानं धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय गिरीश भाऊ महाजन हे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्त आपण वरणगावकरांच्या वतीनं त्यांना मनापासून इथे शुभेच्छा देऊया. या वरणगाव शहराच्या विकासासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. मागच्या कार्यकाळामध्ये 70 कोटी रुपयाचा निधी किंवा पाणी पुरवठा योजना यासह अनेक प्रकारचे प्रकल्प आदरणीय गिरीश भाऊंनी या वरणगाव नगरीसाठी केलेले आहे. म्हणून मी त्यांना या वरणगावच्या विकासाचं शिल्पकार हे त्या माध्यमातून आज इथे म्हणतोय की आपण बघतोय की आदरणीय गिरीश भाऊंची ख्याती, गिरीश भाऊ हे लाखो रुग्णांचे प्राण वाचवणारा माणूस आहे. आजार कोणताही असो, ते आजारामध्ये धावून जाणारं, मुंबईचं हॉस्पिटल असो, कोणत्याही ऑल इंडियातलं दिल्लीचं हॉस्पिटल असो, त्या हॉस्पिटलमध्ये आपल्या जळगाव जिल्ह्याचा पेशंट हा तिथं पाठवणं आणि जिथपर्यंत पेशंट हा बरा होऊन आपल्या गावापर्यंत येत नाही, तिथपर्यंत त्यांची परिवारासारखी काळजी घेणारं अशा प्रकारचं नेतृत्व म्हणजे आदरणीय गिरीश भाऊ महाजन. की या जळगाव, वेळ सांगून येत नाही मावशी, की आज आजार कोणावर आहे, उद्या कोणावर येईल, कोणावर येईल सांगून येत नाही. परंतु अशा संकटाच्या काळात मदतीचा हात देणारं अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला या जळगाव जिल्ह्याला लाभलेलं आहे. आपण बघतोय की 3.5, 3,500 कोटी रुपयाचं या जळगाव शहराजवळ कुसुंब गाव जे आहे, त्या कुसुंब गावाजवळ तिथे एक मोठं मेडिकल हब तयार होते आहे. या देशामध्ये नसेल, या राज्यातच नसेल अशा प्रकारचं मेडिकल हब म्हणजे मोठं मेडिकल कॉलेज जे आहे, की तिथे सर्व प्रकारच्या आजारावर तिथे उपचार होणार आहे. कोणी आजारी पडलं तर काही ऑपरेशनचं असेल तर सर्जरी करायचं असेल तर त्याला मुंबई दिल्लीला जाण्याची आवश्यकता पडणार नाही. अशा एक मोठ्या 300-350 एकरच्या जागेवर मेडिकल हबचं काम जे आहे, मोठं मेडिकल व्यवसायाचं काम, हॉस्पिटल बांधण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊंनी शासनाच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. म्हणजे बघा की आपल्या परिवारासारखी लोकांची काळजी घेणारा हे नेतृत्व त्या माध्यमातून धडपडून राहिला विकासासाठी. त्याकरता मी या निमित्त आपल्या वरणगाव शहरामध्ये आज गोदावरी फाउंडेशनच्या वतीनं केतकीताई पाटील आणि त्यांचे सहकारी जे आहे, त्यांचे मेडिकल कॉलेजचे डॉक्टर इथे आले आहे. आपण सर्वांची इथे मेडिकल मोफत तपासणी त्यात करणार आहोत आणि यानंतर आपण एक महिन्याच्या आत मुंबई येथील डॉक्टर इथे बोलवतोय. प्रत्येक विभागाचे दंत असेल, नेत्र असेल, हार्टचा असेल, त्यानंतर मधुमेहाचा असेल, त्यानंतर म्हणजे याचं असेल, म्हणजे आपण अस्थिरोगचा असेल, सर्व आजार, स्त्रीरोग तज्ज्ञ असेल, बालरोग तज्ज्ञ असेल, अशा सर्व आजारांवरचं एक शिबिर आणि नेत्र तपासणी, ऑपरेशन आणि मोफत चष्मे सुद्धा आपण हे आचारसंहिता निघाल्यानंतर 5 तारखेनंतर आपण इथे करणार आहोत. आपल्याला वरणगावातनं आपल्याला वरणगाव हे निरोगी असलं पाहिजे, एकही नागरिक आजारी असता कामा नये, यासाठीचे प्रयत्न आम्ही जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे सुरू केलेले आहे. आम्ही GM foundation Varangaon या फाउंडेशनची स्थापना सुद्धा आज आम्ही वरणगाव इथे करतोय. GM फाउंडेशनच्या माध्यमातून आपले आरोग्यदूत आदरणीय मिलिंद भाऊ मेढे हे त्या GM फाउंडेशनचे प्रमुख असतील, त्यांचा सुद्धा सत्कार इथे मी आदरणीय डॉक्टर जे हर्ष, डॉक्टर हर्ष आहे त्यांना आणि सुनील भाऊ माळी यांना विनंती करतो की मिलिंद भाऊ मेढे हे आजपासून GM फाउंडेशनचे प्रमुख या वरणगाव शहरातले असतील. त्यांच्या माध्यमातून जे जे हॉस्पिटल असेल, जे जे हॉस्पिटलचे काम असेल ते तर करतात ऑलरेडी, परंतु आजपासून ते अजून GM फाउंडेशनच्या माध्यमातून हे कामाला इथे सुरुवात करतील. त्यांची नियुक्ती आपण इथे गिरीश भाऊंनी केली आहे. त्यांचं स्वागत आदरणीय सुनील भाऊ माळी आणि डॉक्टर हर्ष यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. आज आपण मिलिंद भाऊंना चांगल्या प्रकारे ओळखतो. मिलिंद भाऊ सुद्धा आपल्या वरणगावचे संकटमोचकच आहे. जिथे जिथे संकट येईन आरोग्याच्या बाबतीत तिथे धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही, निस्वार्थ पद्धतीने झपाटून असलेलं नेतृत्व सुद्धा मिलिंद भाऊचं आहे. कालच गिरीश भाऊंनी सांगितलं की GM foundation वरणगावमध्ये स्थापन करा आणि त्याचं अध्यक्षस्थान जे आहे ते मिलिंद भाऊ मेढे यांना त्या माध्यमातून द्या. म्हणून आजपासून मिलिंद भाऊंकडे आपण GM फाउंडेशनची जबाबदारी इथे देतोय. संपूर्ण कार्यकर्ते आम्ही त्यांच्या मदतीला आहेच, परंतु आता आपल्याला जळगाव भुसावळला जाण्याची गरज पडणार नाहीये. गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आपण वरणगाव शहरामध्येच अनेक प्रकारच्या ऑपरेशनची सुद्धा सुविधा त्या माध्यमातून इजाद करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करतोय. हे हॉस्पिटल आज एवढं मोठं उभं राहिलं आहे, ते सुद्धा आम्ही एक झटले म्हणून हे हॉस्पिटल आपल्याला इथे दिसते आहे. या हॉस्पिटलला सुद्धा ICU असायला पाहिजे. या हॉस्पिटलला सुद्धा साहेब जळगावला जाण्याची वेळ येता कामा नये. आमच्या वरणगाव शहरात जर कधी दुर्दैवानं कोणता हार्टचा पेशंट जर कधी अटॅक जर कधी आला, तर अटॅकचा पेशंट जळगाव भुसावळला नेता नेता जर कधी अटॅकचा स्ट्रोक जर कधी जोरात जर असला, तर त्या माणसाचे, त्या रुग्णाचे प्रगत म्हणजे तो मरण पावतो. ती वेळ येता कामा नये. यासाठी येणाऱ्या काळात आपल्या वरणगाव ग्रामीण रुग्णालयाला आपण उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा कसा देता येईल, त्याकरता यासाठी आपण प्रयत्न, विशेष प्रयत्न त्या माध्यमातून करू. ICU विभाग कसा चालू करता येईल, त्यासाठी आपण त्या माध्यमातून प्रयत्न करू. आपलं शहर हे विकसित झालं पाहिजे, आपल्या गावातले नागरिक हे निरोगी असले पाहिजे, यासाठीचे आमचे प्रयत्न त्या माध्यमातून इथे सुरू झालेले आहे. त्याकरता आमची टीम जी आरोग्याची टीम जी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीच्या वरणगाव शहर आणि परिसरात हे काम करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून याच्यात करणार आहे. जास्त वेळ तुमचा घेणार नाही आहे, कारण की डॉक्टर आहे, डॉक्टरचा जी मोफत सेवा आहे ही मोफत सेवा आपण यांच्याकडनं घ्या. जे जे डोळ्यांचे, आता डोळ्यांचा सुद्धा आपण कॅम्प लावतोय, डोळ्यांचे मोतीबिंदू वगैरे याचा ऑपरेशनचा, ते डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन आपण करू, त्यांना चष्मे त्या माध्यमातून देऊ. जे जे मोफत सुविधा सरकार देत असते, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रभाई मोदी देत असतात, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देत असतात, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे, गुलाबराव पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, यांच्या माध्यमातून, आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून ही सेवा तालुक्याचे आमदार संजय सावकारे साहेब यांच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून याच्यामध्ये असणार आहे. त्याकरता रुग्णांना मी सांगणार आहे की आपण किती सक्षम जर कधी असले तर आपण प्रायव्हेटकडे जातो, परंतु प्रायव्हेटमध्ये जी सुविधा त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारची सुविधा आमच्या वरणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये इथे मिळते. डॉक्टर आणि स्टाफ एवढा चांगला आहे, नर्स एवढा चांगला आहे की या रुग्णांना एकदम परिवारासारखी काळजी त्या माध्यमातून घेत असतात. आपण बघतोय कोरोना काळाच्या काळामध्ये सुद्धा या वरणगाव ग्रामीण रुग्णालयाच्या स्टाफ जे आहे त्यांनी एक मोठ्या पद्धतीत सहकार्य केलं, अनेक लोकांना वाचवलं. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथे लोक मरत होते, मरण पाहत होते, परंतु सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर जी उपचार पद्धत होती ती अत्यंत दर्जेदार होती. सरकारी दवाखान्यातले इंजेक्शनही भारी असते, औषधीही भारी असते आणि त्यांची सहकार्य करण्याची प्रवृत्ती ही एकदम निस्वार्थीपणे असते. त्याकरता वरणगावकरांना मी विनंती करणार आहे की आपण जास्तीत जास्त सरकारी यंत्रणेचा फायदा घेतला पाहिजे, ग्रामीण रुग्णालयाचा फायदा घेतला पाहिजे. हिच्यात फर्स्ट क्वालिटीचा औषध त्या माध्यमातून असते, ते औषध आपण सर्वांनी घ्यावं. आणि एक वरणगाव, तुम्ही जर कधी चांगले असाल, तुम्ही जर सशक्त असाल, निरोगी असाल, तर आपलं गाव हे विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल. आणि आमची तर इच्छा एकच राहते की आपल्या गावामध्ये अशा सुखसुविधा पाहिजे की या महाराष्ट्रात आपलं क्रमांक 1चं वरणगाव शहर हे कसं होईल, यासाठी आम्ही ते प्रयत्न सुरू आहे. त्या प्रयत्नाला आपण सर्वांनी सर्वांनी त्या माध्यमातून इथे सहकार्य करावे एवढ्या प्रकारची तुम्हाला विनंती करतो. आपल्या साऱ्यांच्या वतीनं या राज्याचे नेते संकटमोचक आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांना निरोगी आयुष्य मिळो, त्यांच्या हातून अजून अजून भरपूर काही रुग्णसेवा त्या माध्यमातून हो, या राज्याची सेवा त्या माध्यमातून हो, अजून ते वरच्या पदापर्यंत जावो, एवढी आज ग्रामदैवत आई रेणुका मातेला इथे आम्ही अभिषेक करून इथे विनंती केली, प्रार्थना केली आहे. त्याकरता आदरणीय गिरीश भाऊंना तुमच्या साऱ्यांच्या वतीनं मनापासून इथे शुभेच्छा देतो. इथे प्रास्ताविक इथे संपवतो.
महाजन यांचा वाढदिवस यांच्या वाढदिवसानिमित्त एक तिथं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या आरोग्य शिबिरासाठी जमलेल्या माझ्या माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, मी वरणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये कार्यरत आहे. इथं आमच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेल्या रुग्णांना एक चांगल्या पद्धतीची सेवा कशी देता येईल हा आमचा प्रथम प्रयत्न असतो. आमच्या रुग्णालयामध्ये काम करत असलेले सर्व कर्मचारी, डॉक्टर्स, परिचारिका व सर्व कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणे काम करतात. आलेल्या रुग्णांना चांगल्या पद्धतीची कशी सेवा देता येईल या पद्धतीचे प्रयत्न करतात. आदरणीय सुनील भाऊ काळे, जे वरणगावला ग्रामीण रुग्णालय झालं, तर त्यांचा या ग्रामीण रुग्णालय होण्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण वरणगावचं ग्रामीण रुग्णालय फुलगावला हलवलं जात होतं. त्यावेळेस यांनी इथं आंदोलन केलं, बसस्टॉप चौफुल्लीवरती धरणे आंदोलन केलं, तेव्हा हे ग्रामीण रुग्णालय वरणगावला थांबलं. त्यामुळे त्यांचेसुद्धा वरणगावच्या वतीनं मी आभार मानतो. आणि वरणगावचं ग्रामीण रुग्णालय हे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना सुविधा कशा पद्धतीमध्ये दिली जाईल याकडे आमचं प्राथमिकतेनं लक्ष आहे. आत्ताच एक ग्रामीण रुग्णालयामध्ये एक मोठा वार्ड, जे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया चालू झाली, त्यानंतर इथं सिझरिंग चालू झालं. जे गरीब रुग्णांना, ज्यांना पैशांची व्यवस्था नसते, जळगावला जावं लागते, जळगावला गेल्यानंतर अनेक जे गरीब लोक आहेत त्यांना फिरावं लागते, त्यासाठी इथं ज्या सुविधा चालू आहे, डेंटिस्टची व्यवस्था झाली आहे इथं, जे डेंटिस्ट डॉक्टर आले इथं त्यांचीसुद्धा व्यवस्था झाली आहे. नेत्र चिकित्सालय इथं चालू झालं आहे, म्हणजे जे डोळ्यांची तपासणी आहे ते सुद्धा इथं चालू झाली आहे. आणि इथं भविष्यामध्ये सुनील भाऊने सांगितलं त्यासाठी ICU centre कशा पद्धतीमध्ये चालू होईल याचे सुद्धा प्रयत्न करत आहे. तसे जिल्हा उपरुग्णालय जर वरणगावमध्ये झालं, सुनील भाऊ तुम्हाला वरणगावच्या वतीनं मी विनंती करीन, आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांना आपण एक वरणगावच्या वतीनं विनंती करा की वरणगाव हे 30-40 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि वरणगावला मोठ्या प्रमाणामध्ये अपघाती रुग्णांची संख्या जास्त असते. त्यामुळे अपघात झाला की भुसावळ किंवा जळगाव त्यांना जावं लागते. त्यासाठी इथं एक मोठा वार्ड किंवा ICU centre जर जिल्हा उपरुग्णालय इथं स्थापन झालं, त्यासाठी जळगावला त्या पेशंटला जायची गरज पडणार नाही. माझ्या गोरगरीब मातांना, महिलांना तिथं जायची व्यवस्था पडणार नाही, अशी मी GM फाउंडेशनच्या वतीनं विनंती करतो. माझी GM फाउंडेशनच्या वरणगाव अध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी गिरीश भाऊ महाजन यांचे सुद्धा आभार मानतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.